आज भाजप कार्यालयामध्ये मोठी गर्दी जमलेली आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज फॉर्म भरण्याचं सुरुवात आज भाजप कार्यालयात चालू झालेली आहे. आपल्यासोबत काही उमेदवार आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं. काय सांगता दादा आज?
मी आज भारतीय जनता पार्टीचं इच्छुकचं फॉर्म आज घेतलेलं आहे प्रभाग क्रमांक 1मधून. जसं राज्यात आणि पुन्हा देशात भारतीय जनता पार्टीचे विकासाची गंगा जी वाहत आहे, नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील व आमचे नेते रावसाहेब पाटील दानवे असतील, याच्यामुळे आज प्रत्येक माणसाला ही ओढ लागलेली आहे की विकास सर्व आजपर्यंत जी गव्हर्नमेंट होती त्यांनी काही विकास केले नाही. 10-15 वर्ष 11 वर्षापासून भारतीय जनता पार्टी सरकार आलेली आहे, सर्व विकास चालू आहे आणि या मुद्द्यावर आम्ही आज भारतीय जनता पार्टीचा महापौर इथं बसवण्याचा विचार केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जास्तीत जास्त कसे निवडून येतील आम्ही याच्यावर भर देणार आहे.
नक्कीच आपण बघू शकता या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी मिळत आहे. आपल्यासोबत अजून तरुण उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, काय सांगताल, आपण कोणत्या वार्डमधून इच्छुक आहात?
भारतीय जनता पार्टी इच्छुक उमेदवार आहे मी.
कोणत्या वार्डमधून?
प्रभाग क्रमांक 3 मध्ये.
काय मोटिव्ह असणार तुमचं? काय तुमचं मोटिव्ह असणार आहे प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये महिलाची समस्या, रोडची समस्या, लाईटची समस्या, ते बी जे प्रॉब्लेम आहे ते समस्याचे कपिल श्रावण.
नक्कीच आपण बघू शकता या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज भारतीय जनता पार्टी या कार्यालयामध्ये नवयुवक, महिला तसेच सर्व समाजातील घटक या ठिकाणी आज फॉर्मसाठी अवेलेबल आहे. आपल्यासोबत महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. नेमकं काय सांगताल ताई, कोणत्या प्रभागामधून इच्छुक आहात? थोडा.
हा, मी डॉक्टर मनीषा राजेंद्र भोसले, मी प्रभाग क्रमांक 14मधून इच्छुक आहे आणि माझ्या प्रभागातून नगरसेविका झाल्यानंतर माझ्याकडे एक कॉन्क्रीट प्लॅन आहे. माझ्या प्रभागामध्ये जवळपास 17,000पेक्षा जास्त मतदार आहेत आणि प्रत्येक घराची खडानखडा माहिती माझ्याकडे आहे. नागरिकांच्या समस्या काय असतात तर पाणी, रस्ते, लाईट, ह्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा माझ्याकडे एक कॉन्क्रीट प्लॅन आहे. त्या प्लॅनप्रमाणे आम्ही पुढे जाणार, आम्ही प्रयत्न करणार आणि सगळ्यांना एक चांगली सुव्यवस्था भाजपच्या राज्यामध्ये सुव्यवस्था, सुशासन मिळावं असा आम्ही प्रयत्न करणार आणि त्यासाठी मला हा जो फॉर्म आहे हा मी भरणार आहे आणि मला खात्री आहे की हे तिकीट आपल्याला मिळून नगरसेवक म्हणून लोक मला निवडून देणार आणि माझ्या प्रभागाचं, कारण नगरसेवक या पदाचं जे माझ्याकडे विश्लेषण आहे ते याप्रमाणे आहे की नगरसेवक म्हणजे कुणी नेता म्हणून उभं राहायची गरज नाही आहे, तर नगरसेवक म्हणजे ज्याला नगर रस्ते, गटार यांचा विकास करता येतो, लोकांच्या समस्यांपर्यंत जाता येतं, त्यांच्या मुळापर्यंत जाता येतं. अशा व्यक्तीला नगरसेवक होण्याचा अधिकार आहे, त्याला निवडून दिलं पाहिजे, त्याला नगरसेवक केलं पाहिजे. आणि म्हणून या अपेक्षेसह मी आज हा फॉर्म इथं भरलेला आहे आणि या प्रकारे मी आता निवडून येण्याचा प्रयत्न देखील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.